तो बिल्डिंगमधून वर आला, त्याने बेल वाजवली, त्यानंतर त्याने घरात एंट्री घेतली आणि काय तर कुरिअर बॉय असं त्याने सांगितलं. पेन नाहीये, समोरची मुलगी पेन घेऊन आली, ती येईपर्यंत याने दरवाजाला कडी लावली आणि त्यानंतर तिच्यावरती शारीरिक अत्याचार केला. पुण्याच्या कोंढव्यात घडलेल्या घटनेची तुम्ही कालपर्यंत हीच थेरी ऐकली असेल. FIR मध्ये पण याच सगळ्या गोष्टी रेकॉर्ड आहेत, पण ज्यावेळी तपास पुढे गेला त्यावेळी मात्र भलतंच काहीतरी सापडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जो या सगळ्या प्रकरणातला फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे तो मुलीचं स्टेटमेंट आणि बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांचे जबाब या सगळ्या गोष्टी नोंदवल्यानंतर पोलिसांना जे प्रथमदर्शन दिसत होतं त्याच्या थेट कॉन्ट्रॅक्टरी काहीतरी सापडलं आणि पुण्यातली कोंढव्याची केस ही डायरेक्ट 360 डिग्री अँगलने वळली. खरं तर एरवी एखादी मोठी घटना घडली की त्यावरती मी अशा पद्धतीचे एक्सप्लेनर देत असतो, काही रिसर्च असेल तर तो करत असतो, पण कालपासून या सगळ्यावरती लाईव्ह मी न येण्याचं मूळ कारण काय होतं ते हेच होतं की तपासामध्ये पोलिसांकडे काही अशा गोष्टी मिळाल्या होत्या की ज्या गोष्टी जी व्हिक्टीम सांगते त्या पद्धतीने त्या नव्हत्या आणि म्हणूनच हे संपूर्ण प्रकरण पूर्ण झाल्यानंतर, संशयित ताब्यात आल्यानंतर, त्याचं स्टेटमेंट रेकॉर्ड झाल्यानंतर आत्ता पुण्याच्या पोलीस आयुक्त म्हणजेच CP ऑफिसमधून तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येतोय. दोन तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत आणि त्यानंतर मुलीने असं का केलं असेल तर त्याचं तिने कारण काय आहे, याही सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यापर्यंत येणार आहेत. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक थेरी मी तुम्हाला दिली होती, त्याचा एक ब्रीफ देतो, कारण FIR मध्ये या गोष्टींचा खूप स्पष्टपणे उल्लेख आहे. उल्लेख काय आहे तर संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळच्या वेळी एक स्पेसिफिक एक ज्याला आपण आत्ता अक्यूज असं म्हणता येईल की नाही बघू, कारण त्याला डिटेन केले पोलिसांनी, ताब्यात घेतले फक्त. तो जो संशयित त्यातला आरोपी आहे तो बिल्डिंगमधून एंटर होतो. बिल्डिंगला एक ॲप आहे, ठीक आहे, त्या ॲपवरती तुमचं नेहमीचं फेस रेकग्निशन असतं आणि तुम्ही कोणाकडे आणि काय कामासाठी येत आहे तुम्हाला लिहायला लागतं. तो नेहमीच त्या बिल्डिंगमध्ये कुरिअर बॉय म्हणून यायचा. त्या ॲड्रेसवरती, म्हणजे जे मुलगी तिथे राहते त्या तिला तो कायम कुरिअर द्यायला जायचा, असं तो खाली नेहमी रेकॉर्ड करायचा. त्यादिवशी पण सेम घटना घडली, तो वर गेला, काही वेळ तो इथे वरती होता आणि त्यानंतर तिथून तो निघाला. थोड्या वेळाने पोलिसांच्या हेल्पलाईनला कॉल आला की असं असं झालंय. मार्शल्स तिथे पोहोचले. मार्शल्स पोहोचल्यानंतर त्यांना ती मुलगी रडून सांगू लागली की असं असं माझ्याबद्दल झालेलं आहे. तिला घेऊन ते पोलीस स्टेशनला आले. कोंढवा पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार या सगळ्याची घेतली गेली. तक्रारीत तिने काय म्हटलं की कुरिअर बॉय होता, त्याने मला सांगितलं की बँकेमधून मिळालेलं आहे. मी त्याला सांगितलं की माझं बँकेचं कोणतंही पार्सल येणार नव्हतं, कोणतंही लेटर येणार नव्हतं, पण तो म्हणाला की तुम्हाला लेटर आलंय आणि तुम्ही लगेच याच्यावरती आत्ता सही करा. सहीसाठी मी पेन आणायला आतमध्ये गेले. तोपर्यंत कुरिअर बॉयने काय केलं, तोपर्यंत त्याने हॉलचा दरवाजाला कडी लावली, लॅच लावलं, तो बंद केला. त्यानंतर त्याने माझ्या तोंडावरती स्प्रे मारला, मला चक्कर आली किंवा मी अनकॉन्शियस झाले या सगळ्यामध्ये आणि त्यानंतर त्याने माझ्यावरती शारीरिक अत्याचार केले. त्यानंतर मुलीला मेडिकलला पाठवण्यात आलं. मेडिकल रिपोर्ट्स काय आलेत याच्यापेक्षा या सगळ्यात घडले काय हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याचं कारणच असं आहे. हे क्लिअर झाल्यानंतर पोलिसांनी अर्थात सगळ्यात पहिले CCTV check केले, पण त्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे तिचा मोबाईल. तिने मोबाईलमधले काही चॅट्स डिलीट केले होते, काही कॉल्स डिलीट केले होते आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आरोपी जाताना मुलीसोबत सेल्फी काढून गेला आणि त्याने त्याच्यावरती त्या सेल्फीवरती असं त्याने लिहिलं की I will come again, मी पुन्हा येणार आहे. पोलिसांना डाऊट आला नक्की कशा पद्धतीने त्याने तिचा मोबाईल अनलॉक केला याची त्यांनी माहिती घेतली. सुरुवातीला त्यांना असं वाटलं की फिंगरप्रिंट हे कोणाचे असतं, समजा ही जर खाली पडली असेल, तिचा मोबाईल त्याने अनलॉक केला असेल. पण ज्यावेळी तपास पुढे गेला त्यावेळी हे कळलं की तो सेल्फी ह्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने, म्हणजे तिला माहिती असताना आणि तिच्या कन्सेंटने, तिच्या परवानगीने काढला गेलेला होता. आणि त्यावरती जे I will come again हे लिहिलं होतं ते मात्र काय त्या आरोपीने लिहिलेलं नव्हतं. फोटो एडिट केल्याची नंतर टेक्निकल या सगळ्यामध्ये फॉरेन्सिकमध्ये पोलिसांना माहिती मिळाली. मग हे कळलं की फोटो ज्या क्षणी काढलाय तो आणि त्यानंतर एडिट केला ह्या दोन्हींच्या टाइममध्ये जवळपास 2.5 ते 3 तासाचं अंतर आहे. आणि CCTV जेव्हा चेक करण्यात आले तेव्हा तो आरोपी ज्यावेळी बाहेर पडलेला होता संध्याकाळी 7-7:30 वाजता, त्याच्यानंतर जवळपास 1-1.5 तासाने ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तो फोटो एडिट झालाय. मग त्याच्या तासभराने तिने कॉल केलेला आहे आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण पुढे गेलं. आता व्हिडिओचा दुसरा भाग, मी मगासपासून संशयित आरोपी त्याला म्हणतो, याचं कारणच असं आहे आणि ते म्हणण्याचं कारण इतकं महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की तो हा तिचा मित्र होता. सुरुवातीला जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा प्रथमदर्शन त्यांना दिसलं की जर फोटो काढल्याची, तो एडिट झाल्याची आणि जो संशयित आरोपी आहे तो तिथून जातोय, या CCTV ह्या तिघांच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. आणि इंटरेस्टिंगली मुलगा निघून गेल्यानंतर तो फोटो एडिट झाला हे दिसलं. त्यावेळी पोलिसांना डाऊट आला आणि मग मुलीची क्रॉस तपासणी सुरू झाली. क्रॉस तपासणी सुरू झाल्यानंतर तिला आणखी काही प्रश्न विचारण्यात आले. तिला CCTV दाखवण्यात आला. ती म्हणाली की मी याला ओळखत नाही. पोलिसांनी परत बाकी CCTV check केले. 44 फ्लॅट्स आहेत त्या बिल्डिंगमध्ये, त्या सगळ्या लोकांचे स्टेटमेंट्स घेण्यासाठी पोलीस गेले. त्यांना एकदा विचारलं की तुमच्याकडे संबंधित व्यक्ती आली होती का, कारण पोलिसांकडे त्या व्यक्तीचा फोटो होता. ही व्यक्ती तुमच्याकडे आली का विचारलं, त्यातलं कुणीच नाही म्हटलं. आणि एक गोष्ट क्लिअर झाली की त्या दिवशी त्या स्पेसिफिक वेळेमध्ये किंवा त्याच्या पुढे मागे एक 4 ते 5 तास अलीकडे आणि पलीकडे नक्की अख्ख्या बिल्डिंगमध्ये कोण कोण येऊन गेलं याचे सुद्धा CCTV recover करण्यात आले. आणि जर मुलगी ॲक्च्युली अक्यूज जो आहे त्याला ओळखायला जर नकार देते आणि तो तिचा मित्र असताना तिचा नकार देते, तर पोलिसांचा संशय आणखी या सगळ्यामध्ये बळावला.
सुरुवातीला तिने त्याला ओळखण्यास नकार दिला, त्यामुळे अडथळे या सगळ्या तपासातले वाढत गेले. तरी पोलिसांनी जेव्हा टायमिंग्स वेगवेगळे आले फॉरेन्सिक म्हणून त्यांना, त्यावेळी त्यांनी परत तिला एकदा क्रॉस व्हेरीफाय केलं. तेव्हा तिचं असं म्हणणं होतं की नाही, मी अजून ह्याला ओळखतच नाही आहे. त्यानंतर संबंधित व्यक्ती आयडेंटिफाय झाली, ती बाणेरमध्ये एका ठिकाणी होती आणि तो संशयित आरोपी आज इकडे एका ठिकाणी लग्नाला आलेला होता. त्यावेळी पोलिसांनी त्याला डिटेन केला. 2 दिवस पुण्यात घरात घुसून बलात्कार झाला आहे ह्याच्या बातम्या आरोपी संशयित जो आहे त्याने सुद्धा वाचलेल्या होत्या, पण त्याला हे माहीत नव्हतं की हे सगळं आपल्याबद्दल आहे आणि ज्या मैत्रिणीला आपण नेहमी भेटायला जातो तिने या सगळ्या प्रकरणात असे केस दिलेली आहे आणि ती पण आपल्याच विरोधात दिलेली आहे. सो पोलिसांनी आरोपीला तर पकडलं, त्यानंतर त्याची चौकशी झाली तर तो म्हटला की आम्ही एकमेकांचे फ्रेंड्स आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, या दोघांचे पालक हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत, ते एका कम्युनिटीमधले आहेत. याच्या आधी एका कम्युनिटी परिचय आपल्याकडे वेगवेगळ्या समुदायांचे मेळावे होतात, त्यामध्ये हे सगळे एकमेकांना भेटलेले होते. मात्र त्यानंतर तो वारंवार तिच्या घरी जायचा का, तर जेव्हा तो जायचा त्यावेळी तो तिथे डिलिव्हरी बॉय म्हणूनच जायचा आणि काही वेळाने तो तिथून माघारी यायचा. हे प्रिकॉशन ह्या दोघांनीही ते नातं सांभाळताना घेतलेलं होतं आणि कोट अनकोट नातं हे बोलणं फार महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की तिच्या घरी जर तिचे घरचे कधी त्या ठिकाणी आले तर समजा त्यांनी चेक केलं सोसायटीचं ॲप की आपल्याकडे घरी या फ्लॅटवर कोण येतं कोण जातं, तर काही प्रॉब्लेम नको म्हणूनच कायम तो डिलिव्हरी बॉय म्हणून तिथे यायचा, तो थोडा वेळ थांबायचा, ते दोघं टाइम स्पेंड करायचे आणि त्यानंतर तो निघून जायचा. पुणे पोलिसांचे या सगळ्या प्रकरणात जवळपास तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या झोन्सचे 300 अधिकारी, क्राईम ब्रांचचे 200 कर्मचारी, 500पेक्षा जास्त कर्मचारी गेले 2 दिवस या सगळ्यावरती काम करत होते. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलो की एरवी एखादं प्रकरण घडल्यानंतर मी त्याच्यावरती रिसर्च करतो आणि लगेच तुमच्यापर्यंत येतो. या प्रकरणातला व्हिडिओ एक दिवस लेट होण्यामागचं महत्त्वाचं कारण ते की ज्यावेळी तपासाला एक वेगळी गती तपासाला एक पूर्ण वेगळं वळण मिळतंय, त्या वेगळ्या वळणावरती अर्धवट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू नये याची घेतलेली दक्षता म्हणून हा आत्ता उशिराने थोडा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ. आता नेहमी मी सगळी खूप कागदपत्र घेऊन तुमच्यापर्यंत येत असतो, पण या प्रकरणात दिसतंय असं की मुलीचं म्हणणं वेगळं आहे, ती जे काही सांगते तिने FIR मध्ये नोंदवलं आणि नंतर जेव्हा पोलीस तिला विचारला गेले की हे सगळं खरं आहे का, नंतर तिने मात्र त्याला आयडेंटिफाय केलं आणि यामध्ये तिने क्लिअर करून टाकलं की नाही नाही तो माझा मित्र आहे. मग तो मित्र आहे तर मग तू हे का केलंस, हे जेव्हा पोलीस विचारलं तेव्हा तिचं असं म्हणणं आहे की माझी मानसिक परिस्थिती नीट नाही. आता हे उत्तर देईपर्यंत तिचं काउन्सिलिंग या सगळ्या प्रकरणात सुरू केलेलं होतं. ती काही पुण्यातल्या एक दोन HRCचे एक प्रायव्हेट काउन्सिलर आहेत त्यांच्याकडे पण ती जायची, तर त्यांच्याकडून पण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या प्रकरणामध्ये वळण देणाऱ्या गोष्टी नक्की काय काय ठरल्यात हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. ते काय, तर एक म्हणजे मुलीचं जे काय पूर्णतः म्हणणं आहे ते म्हणणं खरं नाही हे पोलिसांना आता क्लिअर झालंय. दुसरं, तिच्या कन्सेंटने तो घरात आला का, तर येस. तिने बोलवलं का, तर त्यांचे ऑफिशियल चार्ट्स आणि रेकॉर्ड्स पोलिसांनी सगळे रिकव्हर केले, त्यामध्ये हे पण सगळं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 1 ते 1.25 वर्षापासून ते एकमेकांना ओळखतात आणि असं अनेकदा अनेकदा झालेलं आहे की त्याने त्याच्या ॲड्रेसवरून तिच्यासाठी घरी काहीतरी जेवणाचे पार्सल वगैरे म्हणून पण पाठवलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या दोघांच्या नात्यामधला काही हा प्रॉब्लेम त्या क्रिएट झाला आणि तिथून त्या मुलीने थेट हा स्टँड उचलला. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा राहतो तो म्हणजे कन्सेंटचा, की तिची परवानगी होती का. तर प्रथमदर्शनी काय काय दिसतंय? प्रथमदर्शनी हे दिसतंय की ते एकमेकांचे फ्रेंड्स आहेत. दुसरं हे दिसतंय की तिच्या कन्सेंटने तो घरात आलाय. तिसरं दिसतंय फोटो पण कन्सेंटने काढलाय. आणि चौथं, त्यांच्यामध्ये जर काही गोष्ट झाली असेल तर त्याला तिची त्यावेळी संमती होती का. तर इथपर्यंत आता सगळा तपास येऊन थांबलाय. मुलीला ह्या सगळ्या गोष्टी विचारल्यानंतर आता हे प्रकरण आणखी टेक्निकल आणि क्लिष्ट झालंय असं सगळं दिसतंय, कारण सुरुवातीला ती जे क्लेम करत होती ते सगळे क्लेम्स हे आता तपासात कॉन्ट्राडिक्टरी ठरलेत आणि त्यामुळे आरोपी पण एकदम निर्धास्त होता, संशयित आरोपी, त्याला असं वाटत होतं की आपला इथे काय संबंधच नाहीये आणि तो पण 2 दिवस बातम्या बघतोय. पण इंटरेस्टिंग गोष्ट काय होती म्हणजे मला पत्रकार म्हणून संशय यावेळी आला की आरोपीची आयडेंटिटी पोलिसांनी रिव्हील केलेली नव्हती. बघा, एरवी आरोपी नाही सापडला, त्याचं स्केच रेडी होतं, ते दिलं जातं. तो जर माहिती असेल तर साधारण असं होतं कधी कधी की पत्रकारांना पटकन एखादी माहिती लीक होत नाही किंवा एखादं सूत्र तो माहिती देत नाही, कारण मग आरोपीला त्याचा डाऊट येईल म्हणून. पण या सगळ्या प्रकरणामध्ये असं झालं की पोलिसांनी ती गुप्तता यासाठी नव्हती पाळली की आरोपीला हे कळेल म्हणून, पोलिसांनी ही गुप्तता पाळलेली होती की मुलगी जे सांगते त्या गोष्टीनंतर कॉन्ट्रॅक्टरी ठरू लागल्या आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पण झालं काय, इतकं सगळं होत असताना आणि या सगळ्यामधून जाताना उच्च शिक्षित घरची ती मुलगी आहे, तो मुलगा एका मल्टीनॅशनलमध्ये काम करतोय, हे सगळं असताना सुद्धा त्या मुलीने इथपर्यंत स्टेप का उचलली हा प्रश्न अजून पोलिसांना पडलेला आहे. ज्याचं ती उत्तर आत्ता तरी मानसिक परिस्थिती माझी नीट नाही असं सांगते. तिला तसा एखाद्या गोष्टीवरून राग आलेला असू शकतो, पण असं असेल तरी सुद्धा तिने एवढं एक्स्ट्रीम पाऊल का उचललं? आणि आता येणाऱ्या काळामध्ये ही केस ज्या बेसिसवरती पोलिसांनी रेप केस म्हणून उभी केलेली होती ती त्या पद्धतीने तरी अजून स्टँड होताना दिसत नाहीये. त्यामुळे आता खूप सारे वेगवेगळे पैलू या सगळ्याला आहेत आणि या सगळ्याचे वेगवेगळे पैलू उलगडून ती केस नक्की कोणत्या दिशेने पुढे न्यायची हा संपूर्ण आता प्रयत्न चाललाय. खरं तर केस उभीच करायची की नाही करायची आणि मुलीचं नक्की काय म्हणणं आहे त्याच्यानुसार आता पोलिसांना जपून पुढे पावलं टाकावी लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये काय होतं तर जी स्प्रे फवारला, मी बेशुद्ध पडले, त्यानंतर माझ्यावरती जबरदस्ती झाली, अशी कोणतीही गोष्ट प्रत्यक्षात घडलेली नव्हती.
जसं मी सांगितलं, तपास कोणत्या दिशेने न्यायचा, नक्की आज मुलगी आहे त्या मुलाला ताब्यात घेतलंय, तिच्या पेरेंट्सला पण बोलण्यात आलेलं आहे, बरं ह्यातलं कोणी नाबालिक नाहीये, त्यामुळे ते जे काही आता म्हणतात त्याच्यावरती हे पूर्ण पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन पुढे जाणार आहे. आणि पोलिसांना आत्तापर्यंत किमान जे काही या सगळ्यामध्ये क्लूज किंवा जे एव्हिडन्सेस सापडले ते तरी मुलगी सांगते याच्या विरोधाभास तयार करणार आहेत. Let's see. तुम्ही मुंबई तक पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, मुंबई तकसाठी पुण्यावरून. पण महत्त्वाचं काय तर अर्धवट बातम्या नाही, जी गोष्ट पूर्ण होईल, जी गोष्ट तडीस नेली जाईल आणि ज्या कॉन्क्रीट एव्हिडन्स ज्याचे असतील त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत कायमच घेऊन येत राहिलो आणि यापुढेही घेऊन येत राहील. पाहत राहा मुंबई तक.